नमस्कार, आपण पाहताय Sangli News. रात्रीचे मित्र सोडा आणि सकाळचे मित्र जोडा, ज्येष्ठ सिने अभिनेत्याचा युवकांना संदेश. नशामुक्त भारत अभियानांतर्गत नशेखोरीवर आळा घालण्यात सांगली जिल्हा पोलीस दलाने चांगले काम केले आहे. या कारवाईत अंमली पदार्थ विक्री व वितरण करणाऱ्या संशयित इसमाविरोधात प्रभावी व सातत्यपूर्ण कारवाई करत असल्याने सर्वसामान्य युवक या नशेखोरीपासून बचावणार आहे. ज्येष्ठ सिने अभिनेते व वृक्षप्रेमी सयाजी शिंदे यांनी मिरजेच्या महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याला सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांनी सांगली जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे, मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रवीण गिल्डा, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, प्रभारी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे यांचे विशेष अभिनंदन करीत तेथील पथकाचा सत्कार केला. जिल्हा पोलीस दलाने जिल्ह्यातील विविध ठिकाणी अंमली पदार्थांचा साठा, विक्री व वितरण करणारे यांच्यावर प्रभावी कारवाई करीत उत्कृष्ट कामगिरी केली होती. त्यामुळे ज्येष्ठ सिने अभिनेते सयाजी शिंदे हे भारावून गेले होते. तसेच जागतिक पर्यावरण दिनानिमित्त महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या आवारात वृक्षारोपण करीत सर्व तरुणाईला महत्त्वाचा संदेश दिला. यावेळी त्यांनी आपल्या परंपरागत व्यायामाला तरुणाईने आपलेसे केले पाहिजे, त्याने मानवी शरीराला कोणताही धोका होत नाही. तसेच रात्रीचे मित्र सोडा आणि सकाळचे मित्र जोडा असा महत्त्वपूर्ण संदेश दिला. रात्रीचा मित्र हा आपल्याला अपायकारक आहे, परंतु सकाळचा मित्र हा आपल्यासाठी विशेषतः तरुणाईला अत्यंत उपयुक्त व गरजेचा आहे, असेही त्यांनी यावेळी सांगितले. या वृक्षारोपण कार्यक्रमानंतर बोलताना ज्येष्ठ सिने अभिनेते सयाजी शिंदे.
सांगलीच्या पोलीस स्टेशनमध्ये आलो आहे आणि मला अतिशय आनंदाची बातमी इथे कळली की नशामुक्तीसाठी सांगली पोलीस स्टेशनने खूप चांगलं काम केलं आहे. संदीप घुगे एस पी साहेब आहेत, त्यांनी त्यांच्या सगळ्यांनी चांगलं काम केलं आहे आणि मुख्य म्हणजे गांजा पकडलाय आणि त्या मी पहिल्यांदाच नावं ऐकतो असले इंजेक्शन कसले घेतात आणि त्याच्यामुळे त्यांना कळत नाही की आपण कुठलंही अननॅचरल गोष्ट बॉडीमध्ये घेतली तर त्याचं नुकसानच होणार ना.
आमची एस पी साहेब.
त्यामुळे तात्पुरता फायदा बघण्याचं बघण्याचं काही कारणच नाही. तर ते नशामुक्त राहण्यासाठी चांगले मित्र निवडा, आईबाबांचा ऐका आणि रात्रीचे मित्र अजिबात करू नका आणि त्यामुळे तुम्ही चांगले राहाल आणि चांगल्या गोष्टीचा ध्यास करा, नाहीतर तुमचं आयुष्य लवकर संपेल आणि तुमच्या आयुष्याला तुम्ही जबाबदार असाल, बाकीचं कोणी जबाबदार नाही. लवकर हार्ट अटॅक येऊन मराल, म्हणून तर व्यसन करू नका आणि संध्याकाळच्या मित्रांपासून लांब राहा, सकाळचे मित्र निवडा, मग व्यायाम चांगला कराल. व्यायामासाठी कुठल्याही इंजेक्शनची, ड्रगची कुठलीही आवश्यकता नाही. चांगल्या उठा, दंड बैठका मारल्या की बस होतं, सुदृढ शरीर राहतं. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. नशा करेल तर आपले तुमचे तुम्ही स्वतःला माराल, पुढे लक्षात ठेवा.
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.